नमस्कार. मुरमुऱ्याचा चिवडा हा सर्वांच्याच घरी बनवला जात असेल, पण एकदा अशा पद्धतीने हा मुरमुऱ्याचा चिवडा बनवून बघा. नेहमी तुम्ही अशाच पद्धतीने बनवाल. तर इथे आपण कोणत्याही मसाल्याचा वापर न करता अगदी घरातील उपलब्ध साहित्यामध्ये हा मुरमुऱ्याचा चिवडा बनवणार आहोत. तर प्रथम आपण इथे मिरच्या आणि लसूण बारीक करून घेणार आहोत. तर इथे एक मिरची आपण लाल घेतलेली आहे आणि 3 ते 4 आपण हिरव्या मिरच्या तिखट घेतलेल्या आहेत आणि 3 ते 4 छोट्या लसूण पाकळ्या. तर इथे पाण्याचा वापर न करता छान आपण बारीक वाटून घेणार आहोत. तर इथे लसूण आणि मिरची छान बारीक वाटून झालेली आहे. तर इथे मिरची आणि लसूण अशा पद्धतीने बारीक करून हा चिवडा बनवून बघा, अतिशय खमंग आणि चविष्ट असा हा चिवडा तयार होतो. तर एका कढईमध्ये आपण एक छोटा चमचा आपण तेलाचा वापर केलेला आहे आणि आता शेंगदाणे आपण अगदी थोड्याशा तेलामध्ये आपण तळून घेणार आहोत. तर अगदी लालसर होईपर्यंत आपण शेंगदाणे छान स्लो गॅसवर तळून घेणार आहोत. तर इथे ते शेंगदाण्याचा रंग बदललेला आहे. तर इथे शेंगदाणे साधारण तळून झाल्यानंतर आपण थोडासा म्हणजेच चवीनुसार मिठाचा वापर करणार आहोत. तर इथे शेंगदाणे तळून झाल्यानंतर आपण पाव चमचा आपण इथे मिठाचा वापर केलेला आहे आणि आता इथे आपण गॅस बंद करायचा आहे. तर इथे शेंगदाणे छान तळून झालेले आहेत. गॅस बंद करायचा आहे. गॅस बंद करून झाल्यानंतर आपण पाव चमचा हळदीचा वापर करणार आहोत. तर लक्षात ठेवा, इथे गॅस बंद करायचा आहे आणि शेंगदाणे छान आपण आता परतवून घेणार आहोत. तर आता आपण शेंगदाणे हे बाजूला ठेवून आपण चिवड्याला छान फोडणी करून घेणार आहोत. तर मुरमुऱ्याचा चिवडा तुम्ही कितपत बनवणार आहात त्याप्रमाणे तुम्ही पातेल्याचा वापर करायचा आहे. इथे मी एक छोटा बाऊल इथे मुरमुऱ्याचा चिवडा बनवत आहे, त्याच्यामुळे मी इथे कढईचा वापर केलेला आहे. तर इथे फोडणीपुरतं तेल गरम करून झालेलं आहे आणि आता आपण त्याच्यामध्ये 1 चमचा धणे, 1 चमचा बडीशोप आणि 1 चमचा जिरे. तर इथे आपण धणा जिरा पावडरचा वापर न करता इथे अख्खेच आपण इथे धणे घेतलेले आहेत, जिरे घेतलेले आहे आणि बडीशोप घेतलेली आहे. तर इथे एकदा अशा पद्धतीने हा चिवडा बनवून बघा, अतिशय खमंग आणि चविष्ट असा हा चिवडा तयार होतो. तर इथे धणे, जिरे आणि बडीशोप छान आपली तळून झालेली आहे आणि आता आपण जी मिरची आणि लसूण बारीक करून घेतलेला आहे तर फोडणीमध्ये आपण परतवून घेणार आहोत. तर इथे गॅसची फ्लेम स्लो ठेवायची आहे आणि लसूण आणि मिरचीचा ठेचा आहे तो छान आपण परतवून घेणार आहोत. तर अगदी ओलसरपणा त्याचा कमी होईपर्यंत आपण परतवून घेणार आहोत. गॅसची फ्लेम बिलकुल मोठी करू नका, अगदी स्लो गॅसवरच आपल्याला फोडणी करून घेणार आहोत. तर इथे 5 ते 6 कढीपत्त्याची पानं अशा पद्धतीने आपण बारीक तुकडे करून घेतलेले आहेत, म्हणजे छान खमंगपणा येतो. तर इथे आता फोडणी छान आपली तयार करून झालेली आहे आणि जे आपण मुरमुरे घेतलेले आहेत ते पॅकिंगचे आहेत. तर मुरमुरे जर साधारण जर नरम असतील तर तुम्ही ते भाजून घेऊ शकता. तर इथे मी मुरमुरे भाजून न घेता असेच वापरलेले आहेत. तर इथे पाहू शकता मुरमुरे छान आपले कुरकुरीत असे आहेत, त्याच्यामुळे मी भाजून न घेता असेच वापरलेले आहेत. तर मुरमुरे आपण आता छान स्लो गॅसवर परतवून घेणार आहोत. तर इथे मुरमुरे परतवून झाल्यानंतर आपण जे शेंगदाणे तळून घेतलेले आहेत ते आपण शेंगदाणे मुरमुऱ्यामध्ये छान परतवून घेणार आहोत. तर इथे आपण फोडणीमध्ये हळदीचा वापर न करता आपण शेंगदाण्यामध्ये हळदीचा वापर केलेला आहे. तर इथे पाहू शकता छान असा चिवड्याला रंग आलेला आहे. तर इथे आपण फोडणीमध्ये हळदीचा वापर न करता शेंगदाणे छान तळून घेतलेले त्याच्यामध्ये आपण हळदीचा वापर केलेला आहे, त्याच्यामुळे चिवड्याला छान असा रंग येतो. कधी कधी काय होतं, फोडणीमध्ये आपण हळदीचा वापर केला तर करपण्याची शक्यता असते. तर इथे आपण पाव चमचा काळ्या मिठाचा वापर केलेला आहे. जर काळं मीठ असेल तर नक्कीच वापर करा. आणि पाव चमचा आपण इथे साध्या मिठाचा वापर केलेला आहे. तर इथे लक्षात ठेवा, मिठाचा वापर करताना आपण थोडंसं शेंगदाण्यामध्ये सुद्धा मिठाचा वापर केलेला आहे. तर इथे गॅसची फ्लेम स्लो ठेवून आपण चिवडा 2 ते 3 मिनिटांसाठी परतवून घेणार आहोत. तर इथे छान असा खमंग कुरकुरीत असा हा मुरमुऱ्याचा चिवडा तयार झालेला आहे. आणि आता इथे गॅस बंद करायचा आहे. गॅस बंद करून झाल्यानंतर आपण बारीक शेवेचा वापर करणार आहोत. तर बारीक शेवचा वापर करा, अतिशय चविष्ट असा हा चिवडा तयार होतो. आणि पाव चमचा आपण इथे साखरेचा वापर करणार आहोत. साखर आवडत असल्यास तुम्ही नक्कीच साखरेचा थोडासा वापर करा, छान चविष्ट असा हा चिवडा तयार होतो. तर हा चिवडा थंड झाल्यानंतर हवाबंद बरणीमध्ये भरून ठेवायचा. तर हा चिवडा अगदी महिनाभर छान कुरकुरीत असा राहतो. तर इथे आपला हा मुरमुऱ्याचा कुरकुरीत खमंग असा चिवडा तयार झालेला आहे. तर हा चिवडा तुम्ही अगदी मधल्या वेळेत किंवा अगदी लहान मुलांच्या टिफिनमध्ये सुद्धा देऊ शकता. तर आजची रेसिपी आवडली असेल आणि चॅनलवर नवीन असला तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि व्हिडिओ आवडला असेल तर लाईक शेअर करा. पुन्हा भेटू अशाच नवीन रेसिपीमध्ये.